नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत अपचन आणि बद्धकोष्ठतेची समस्या यासाठी घरगुती उपाय. अपचन आणि बद्धकोष्ठता या समस्या सध्या वाढताना दिसून येत आहेत. सतत बाहेरचे खाणे अथवा वेळेवर न खाणे यामुळे पोट सतत फुगणे, पोटात गॅस निर्माण होऊन पोटदुखी असे त्रास होऊ लागतात. तुम्हाला सुद्धा बहुतांश वेळा गॅस व अपचनाची समस्या भेडसावते आणि तुम्ही त्यातून मुक्त होण्यासाठी काही मार्ग शोधत आहात का? तसे असल्यास आज आम्ही तुम्हाला गॅस व पोटाच्या समस्या यांपासून मुक्त होण्यासाठी काही जबरदस्त उपाय सांगणार आहोत. अपचनावरती घरगुती उपाय. जेवणानंतर अर्धा चमचा भाजलेला ओवा चिमूटभर सैंधव मिठाबरोबर चावून खाल्ल्यास व त्यावर गरम पाणी पिल्यास खाल्लेले अन्न लवकर पचते. अपचनावर सर्वात सोपा व खात्रीशीर उपाय म्हणजे उपवास करणे व हलका आहार घेणे. दुपारी हलके जेवण करून रात्री काहीही खाऊ नये किंवा केवळ पालक सूप घ्यावे. दिवसभर गरम पाणी प्यावे. जेवण वेळेवर करावे. दुपारच्या जेवणानंतर एक वाटी ताजे ताक, अर्धा चमचा जिरेपूड, चिमूटभर सुंठ व त्यामध्ये किंचित सैंधव मीठ घालून प्यावे. जेवणामध्ये आल्याचा तुकडा, हिंग व सैंधव मीठ घालून खावा. जेवणानंतर लवंग किंवा दालचिनीचा छोटा तुकडा चघळल्याने पचनास मदत होते. अपचनमुळे पोटात वायू धरून ढेकर येतात, बैचेन वाटते. अशा वेळी किसलेले आले पाण्यात टाकून चहाप्रमाणे उकळावे, चवीसाठी साखर घालावी आणि प्यावे. अपचन नाहीसे होईल. अपचनाची समस्या जाणवत असेल तर लगेचच काळी मिरी आणि कोथिंबीरचा रस मिसळून एक ग्लास ताक प्यावे. यामुळे तुम्हाला गॅसपासून लवकरच आराम मिळेल. ताक प्यायल्याने पचनशक्ती वाढते व पोट लवकर साफ होते. पोट साफ झाल्याने अनेक आजार दूर पळून जातात. शिवाय त्वचा व केसांसाठीही याचे लाभ मिळतात. केळी पोटातील जळजळ, गॅस, ॲसिडिटीची समस्या दूर करण्यासाठी केळीचे सेवन अत्यंत परिणामकारक आहे. तुळशीच्या बियांचा रस पोट साफ करण्यासाठी फायदेशीर आहे. हे एक डिटॉक्स पेय आहे जे पोटाच्या आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. यामुळे पोटात गॅस, छातीत जळजळ, पोट फुगणे यांसारख्या समस्यांपासून त्वरित आराम मिळतो. हिंग सेवन केल्यास अन्न पचन व्यवस्थित होते. अपचन आणि गॅसेसच्या तक्रारी दूर होतात. तुम्ही हिंगाचं पाणी देखील पिऊ शकता. तसेच जेवणानंतर चिमूटभर हिंग पावडर खाऊ शकता. शरीरासाठी पाणी पिणे आवश्यक असते. जर तुम्ही पाणी कमी प्रमाणात पित असाल तर तुम्हाला बद्धकोष्ठता आणि अपचनाचा त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवसभरात किमान आठ ग्लास पाणी पिण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात.
तुम्ही पचनक्रिया सुधारण्यासाठी हर्बल चाय घेऊ शकता. याशिवाय आहारात काकडी, झुकिनी, टोमॅटो, खरबूज, स्ट्रॉबेरी, द्राक्षे ही फळे आणि पालेभाज्यांचाही समावेश करू शकता. पपई आंबट पोटासाठी हा एक दीर्घकालीन उपाय आहे. पपईचे सेवन केल्याने पचन, पोट फुगणे, सूज येणे आणि जळजळ या लक्षणांपासून आराम मिळतो. रोजच्या आहारात पपईचा समावेश करा. एक चमचा देशी तूप आणि अर्धा चमचा सैंधव मीठ कोमट पाण्यात मिक्स करा आणि हे पाणी हळूहळू प्या. नैसर्गिक घरगुती उपाय असल्यामुळे याचा तुम्हाला त्रास होणार नाही. अपचनामुळे पोटात वायू धरत असल्यास, अस्वस्थ वाटत असल्यास अर्ध्या लिंबाच्या रसात दोन चिमूट हिंग, दोन चिमूट तमालपत्राचे चूर्ण व थोडेसे सैंधव मीठ टाकून प्यावे. याने अपचन कमी होते व भूक वाढते. जेवणाआधी अर्धा चमचा जिरेपूड व दोन चिमूट सुंठीचे चूर्ण लिंबाच्या रसासोबत प्यावे. अपचन होणार नाही आणि भूक वाढेल, तसेच खाल्लेलं सर्व पचेल. अपचन झाले असेल तर जेवल्यानंतर एक चमचा बडीशेप अवश्य खावे. गॅसच्या समस्येने त्रस्त असलेल्या लोकांनी काळे मीठ घ्यावे, यामुळे पोट थंड राहते. सकाळी पाण्यात चिमूटभर काळे मीठ टाकून प्यायल्याने गॅसच्या समस्येपासून सुटका मिळते. नियमित गॅसच्या समस्येने त्रस्त असाल तर दररोज सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी पिण्याची सवय लावली पाहिजे. जास्त अपचनाचा त्रास होत असेल तर तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ खाणे कमी करावे. रात्रीचे जागरण शक्य असल्यास करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.